मी आपल्याला सांगितलंय जे काही वेगवेगळे सत्र आहेत त्या संबंधीचं आणि जे काही याचे पुन्हा महत्त्वाचे फीचर्स आणि महत्त्वाच्या ज्या काही घटनाक्रम आहेत ते या आयोजनाचे किंवा या साहित्य संमेलनाचे मुख्य आयोजक प्राध्यापक डॉक्टर जावेद पाशा सर जे माझ्या उजव्या साईडला बसलेले आहेत, त्यांच्या बाजूला डॉक्टर ममता मून मॅडम आहेत, माझ्या डाव्या साईडला प्राचार्य डॉक्टर असलम बारी सर आहेत आणि आमच्या रोशनी गणवीर मॅडम आहेत. तर मी आदरणीय जावेद पाशा सरांना विनंती करतो की त्यांनी या संमेलनासंबंधी विस्तृत असं आपल्या पत्रकार बंधूंशी संवाद साधला.
अमिताभ पावडे साहेब, प्राध्यापक डॉक्टर एस पठाण, प्राध्यापक डॉक्टर मनोहर नाईक, ॲडव्होकेट अंजली साळवे, माननीय ए आर शेख, डॉ प्राध्यापक डॉक्टर फारुख तांबोळी आणि स्मिता ताकसांडे या सहभागी होणार आहेत. दुसरा परिसंवाद तीन ते साडेतीन पर्यंत आहे. मुस्लिम मराठी साहित्य प्रवाहाची फुले शाहू आंबेडकरी विचार प्रवाहाशी बांधिलकी याची अध्यक्षता प्राध्यापक फहमद शाह जिंदे लातूर हे करतायत. त्याच्यात doctor Prakash Rathod, doctor Muhib Kazi Ahmedpur, doctor Ranis Beg Wardha, Sarjanaditya Manohar साहेब, डॉक्टर राठोड आणि पत्रकार नसीर शेख वडसा हे सहभागी होत आहेत. सायंकाळला पाच ते सात पर्यंत राज्यस्तरीय कवी संमेलन आहे, ज्याची अध्यक्षता प्राध्यापक डॉक्टर सय्यद अल्लाउद्दीन ज्यांना तीन राज्य पुरस्कार आहेत ते करतायत. उद्घाटन नाशिकचे मोठे कवी अरुण घोडेराव करतायत. संचालन खेमराज बेहोर आणि अन्य पत्रिकेमध्ये दिल्याप्रमाणे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सायंकाळला आठ सात ते साडेआठ पर्यंत आम्ही समारोप करणार आहोत. समोर समारोपाचे प्रमुख पाहुणे आहेत प्रसिद्ध अधिवक्ता ॲडव्होकेट फिरदौस मिर्झा साहेब, प्राध्यापक दशरथ मडावी, डॉक्टर शाहिद अली जाफरी, माननीय धनंजय वंजारी, माननीय माणिकराव खोब्रागडे आणि प्राध्यापिका संध्या राजूरकर. या समारोपाची अध्यक्षता संमेलनाध्यक्ष फरजाना डांगे असतील आहे. अशा प्रकारे दिवसभरच्या या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील नावाजलेल्या पंधरा लोकांचा विशेष सत्कार करणार आहोत, ज्यांचं संपूर्ण आयुष्य सामाजिक चळवळीसोबतच साहित्यिक चळवळीमध्ये गेलं. त्यांचे अनेक पुस्तकं प्रकाशित आहेत, परंतु त्यांना योग्य मान या समाजामध्ये मिळालेला नाही. अशा निवडून पंधरा लोकांचा आम्ही जाहीर सत्कार करणार आहोत. दोन्ही वेळच्या भोजनाची व्यवस्था समितीनं केलेली आहे आणि विशेष म्हणजे या संमेलनामध्ये कोणत्याही राजकीय नेत्याचा हस्तक्षेप आम्ही ठेवलेला नाही. स्वागताध्यक्ष पहिल्यांदा महाराष्ट्रात हा एकमेव असा संमेलन असेल असं मला वाटतं की याच्यात स्वागताध्यक्ष नाही तर सर्व साहित्यिक संघटनांची चांगली जाणकार मंडळी यांनी मिळून एकत्र येऊन स्वतःच्या पैशाने हे संमेलन घडवून आणलेलं आहे. हे संमेलन घडवत असताना भारतीय मुस्लिम परिषद, मे डॉक्टर मेघनाथ शाह सांस्कृतिक मंच, छवी पब्लिकेशन आणि फुले शाहू आंबेडकर मंच या चार संघटनांनी पुढाकार घेतलेला आहे.